मग काय चाललंय?
अरे काय नाही, कस काय आला इकडं आज?
काय नाही रे, गाडी लागत होती आज मला.
कोणती?
हीच म्हणलो गाडी नेऊ म्हणलो.
वॅगनर?
उन्हातानाची हा.
आणि तुझी गाडी
गाडी काय चोपक जाईल गाडीचं.
आणि मग गाडी का लागत तुला?
लग्नाला जायचं आहे मला.
हा?
आवरले माझं, चला.
आवरलंय का?
हा.
आवर ना मग, माझं काय राहिलं आता?
ठीक आहे चप्पल घालायची लॉक करायचं, गाडीत जाऊन बसली.
पोरं कुठे? हा का? कुठे इकडं पोरं? चाल, यांचं आवरलं वाटतं. तुमचं आवरलंय ना?
मामा याने मला खाली लोटलं.
हा. लोटा लोटी करू नका, आपल्याला लग्नाला जायचंय ना.
पप्पा चाललो कर, मला नाचायचं लग्नात.
आणि मस्ती करायची नाही बरं का, मागं बसायचं. दोन मिनिटं. मी काय म्हणतो, आम्ही लग्नाला निघालोय, तुला गाडी दिली असती पण नेमकं त्या गाडीमध्ये पेट्रोलच नाही.
हां मग रे आता?
मग आता काय करतो, आता नाही देता येणार ना. मी चाललोय ही गाडी घेऊन.
बरं बरं.
पप्पा.
हे आता नाशिकला जवळचं लग्न आहे म्हटलं जाऊन येऊ. त्यांनी पत्रिका दिली होती. काय ग काय?
बाई
ए, भूत आहे. ए, ए, खतरनाक भूत आहे. ये बाबू ए ये बाय ए, ए, खतरनाक आहे. इकडे वय. ए लवकर खाली उतर, लवकर खाली उतर, ए, खाली उतर लवकर. ए, ते आलं जवळ, खाली उतर. ए, उतर उतर लवकर, उतर लवकर. ए, वय इकडं. ए तिला उचल ना ए तिला उचल. ए, थार गाडीला लटकलं ते. ए बाबू ए, हा ना ए, बाबू बाबू हे पाहिलं ना इकडं वय तू तुला धरून न्यायची बाबू. इकडं वय इकडं वय इकडं वय लवकर ये लवकर ये आलं ते ए, आलं इकडे इकडे वळ लवकर इकडं इकडे. हा बाबू बाबू ए माऊलीच्या मम्मीला धरलं भूतानी माऊलीच्या मम्मीला धरलं ए इकडे वळ. ओ बाबू आता काय करावं बा आता ए ए, लय ये. ए ब- इकडे वय तानू तुला धरील ए, मागवय तुम्हाला धरील ना ते भूत. मागवा मागवा लवकर. ए रडू नको रडू नको रडू नको अरे रडू नको आणि थांब ना. ए, ए, अरे सोड ए सोड आम्ही लागणार चाललोय. ए हाडलं ए ए, रडू नको. ए ए अरे ए, इकडे बाय. ए बाबा ए सोड तिला. ए, बा- ए, बापरे दरवाजा लावून घेतला. आता काय तुझ्या मम्मीला मारून टाकेल आता भूत.
पप्पा पोलीस स्टेशनला जायचं का?
हा. हा चल पोलीस स्टेशनला पटकन सावळे कुठे गेला चाल पटकन पोलीस स्टेशनला जाऊ पोलिसांना बोलून आणू. हा.